नमस्कार मंडळी, जय एकविरा. तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यात पहिला जय एकविरा. तिकडनं निघलो मी मच्छी मार्केटला आणि आज काहीतरी बनवायची इच्छा झाली. काय बनवू काय बनवू, नंतरला बघितलं पापलेट होते. मस्त कट बीट मारून घेतले, साफबीप केले. तसाच निघलो घरी. घरी निघलो आणि बघतो तर मम्मीने बिर्याणीची तयारी करत घेतलेली. मस्त बरं, आज काय कामच फिट बरं. घरी आलो आणि पापलेट मस्तपैकी धुवून घेतले. त्याच्यावर पिळला लिंबू, त्यावर टाकली अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, हळद टाकली, आपला आगरी कोली मसाला टाकला, मस्तपैकी मिक्स करून घेतला. चवीनुसार मीठ टाकला आणि मस्त घेतला कालून. मस्तपैकी मिक्स केला आणि अर्ध्या तासासाठी मॅरिनेशनसाठी ठेवला. अर्ध्या तासानंतरला घेतला तांदळाचा पीठ आणि रवा, त्याने टाकला जरा मसाला आणि केला मस्तपैकी मिक्स. गॅस चालू केला आणि त्यावर टाकल्या लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर घेतला मस्तपैकी पापलेट आणि दोन्ही साईडने मस्तपैकी मिक्स करून घेतला आणि दिला तव्यावर सोडून. एक एक करून सगळे पापलेट घेतले तव्यावर फ्राय करायला. मस्तपैकी पलटी करून घेतली आणि काय वास येत होता एकच नंबर आणि एकदम असे कुरकुरीत झालते. मस्तपैकी पाऊस पण पडत होता आणि पावसानं असा गरम गरम भाकरी बरोबर पापलेट खायची मजाच वेगळी. पापलेट झाले रेडी आणि एकच नंबर झालते. पक्की भूक लागलेली मला, भूक तर पक्की लागली. लगेच ताट घेतला, पापलेट घेतला. आता बघू कसा लागतं. टाकला घास तोंडात आणि एकच नंबर झालता. जाम म्हणजे जामच भारी झालता. तवऱ्यान खाता खाता बिर्याणी पण झालती. बिर्याणीवर पिळला लिंबू आणि बघू आता बिर्याणी कशी लागते. बिर्याणी पण एकच नंबर झालती. जसा घास मारला तसा दोन तीन घास कचाकच कचाकच मारले. तर मंडळी, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही पण खा, आम्ही पण खातो. चला बाय बाय, जय एकविरा. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.